प्रारंभी विनती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोनि बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दारिद्र्य दुःख अवघे देशांतरा पाठवी. हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी.
नमस्कार पालक बंधू भगिनींनो, आज गणपती बनवणे या व्हिडिओद्वारे आपल्याशी संवाद साधू इच्छिते. तर लोकमान्य टिळकांनी घरगुती गणेशाला सार्वजनिक स्वरूप दिलं, त्यातून विचारांची आदानप्रदान व्हावी आणि त्यावेळेला स्वातंत्र्य पूर्व काळ होता, स्वातंत्र्यासाठी जागृती करण्याचा काळ होता, या माध्यमातून केलं जावं या उद्देशाने लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणपतीची सुरुवात केली. आताच्या काळामध्ये कोणत्या गोष्टीची गरज आहे ही ओळखून सर्वांनी आपापल्या घरी आनंदाने उत्साहाने गणेशोत्सव साजरा करावा. त्याचबरोबर आज मी खास सांगण्यासाठी आपल्यापुढे उभी आहे की आपल्या शाळेतील शिक्षिकांनी पर्यावरणपूरक मातीपासून बनवलेला गणपतीचा व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर येत आहोत. तर शाडूची मूर्ती किंवा पर्यावरणपूरक मातीचा गणपती कसा बनवायचा ह्याचा आपल्याला प्रात्यक्षिक पाठवत आहोत. शक्यतो आपल्या घरामध्येच त्याचं विसर्जन व्हावं, घरामध्ये टब करावा आणि आपल्या घरापुरतंच करावं, कारण हे सगळं प्रदूषण जे वाढत चाललेलं आहे त्या प्रदूषणाला कुठेतरी आळा बसण्याचं काम मी माझ्या घरापासून करेन हा निश्चय करून आपण हा गणेशोत्सव आनंदाने उत्साहाने साजरा करावा. गणेशोत्सवाचा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आपण कोणत्याही कार्याची सुरुवात नेहमी गणपती पूजनाने करतो. आता तर गणपतीचा उत्सव येणार आहे. 10 दिवस आपण गणपतीचा उत्सव साजरा करणार आहे. त्याच्यासाठी आपण पर्यावरणपूर्वक गणपती तयार करणार आहोत. तर आमच्या शाळेतल्या शिक्षिका सविताताई, आरतीताई आणि स्नेहाताई आणि सायलीताई तुम्हाला गणपती कसा तयार करायचा हे सांगणार. चला तर बघूया.
चला, आपण असा गोल केला, या गोल पाट करणार आहोत. आणि काय करायचं, या पाटीने गोल आकार येण्यासाठी वाटी घ्यायची आणि असा हा गोल तयार केला. हा असा पाट तयार केलाय गणपतीचा. आलं लक्षात? नंतर काय करायचंय
थोडा जाड करायचा ना ताई? हा, थोडा जाड करायचा.
आणि नंतर काय करायचंय, असा एक छोटा गोल घ्यायचा, मोठा गोल घ्यायचा. आता आपण गणपती बाप्पाचं काय करणार आहोत, पोट करणार आहोत. काय करणार आहोत? पोट. मला जरा हे पण पाहिजे बरं का. काय करायला लागले तर पाय करताना काय करायचं, असा लंब वाटोळा गोल करायचा. तुमच्या आई करते बघा करगुळ्या, ते असं करायचे. आणि स्नेहा मला पेन पाहिजे,
पण याच्यासाठी माती मऊ करून घ्यावी लागेल. मग त्याला आपण पाणी आणि तेल
पेन
आधी पहिल्यांदा
लावू. तेलाच्या साहाय्याने करणार आहोत.
पेन पाहिजे, हो पेन पाहिजे थोडंसं. असा हात लावून त्याला मागणं चिटकून टाकायचं. हे गणपती बाप्पाचे काय झाले? पाय झाले. काय झाले हे? पाय. दिसतात पाय? ठीक आहे. आता काय करायचं, खराब पेन पाहिजे, बोट वगैरे करायचे ना आपल्याला. मग काय करायचं, खराब पेन दे ग, पेन्सिल नाही तर पेन, त्याचे असे बोट करून घ्यायचे. दिसतात पायाची बोट? इकडे एक पाय गणपती बाप्पाचे दिसतात. हा, आता काय करायचं, गणपती बाप्पाची छाती करायची. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचंय, असाच गोल करून घ्यायचा आणि लंब गोल दोन हाताला हाताला.
तरच तो पण पॉज कर.
आता गणपती बाप्पाची काय, हे पोट झाले, पाय झाले. पाण्याने त्याला काय करायचे, खाली असं आपण प्लेन करून घ्यायचे, चिटकून टाकायचे तो भाग. आता ही काय करायची, छाती. काय झाली गणपती बाप्पाची छाती. मग छोटी छोटी दोन नाही अजून याच्यापेक्षा नाही, बरोबर. छोटे आता डोक्याचं गोल करायचं, चेहऱ्याचा दिसतंय. आपण छोटा गोल केलाय. गणपती बाप्पाचं काय करायचं आपल्याला, तोंड करायचे, डोकं करायचे. काय करायचे? डोकं. आता काय करायचं बघा, त्याला असं हे केलं, सोम करायचे. आता गणपती बाप्पाचं काय आहे, हात. एक हातात मोदक.
गणपती बाप्पाच्या एका हातात हे काय मोदक आणि एक हात आपल्याला काय करतोय बाप्पा? आशीर्वाद देतोय. काय देतोय? आशीर्वाद देतोय. गणपती बाप्पाचे काय करतोय आता आपण? कान करतोय. बघा कान कसे करायचे असतात गणपती. असे छोटे छोटे चपटे गोल करायचे आणि इथे डोक्याच्या मागे लावायचे. काय झाले गणपती बाप्पाचे कान? दिसतायत का कान गणपती बाप्पाचे? सोंड. काय राहिली? सोंड. बघा. आता बघा ही गणपती बाप्पाची आपण काय केली? सोंड केली. दिसते सोंड तुम्हाला सगळ्यांना गणपती बाप्पाची? आता गणपती बाप्पाचे काय राहिले ते? डोळे दिसतायत? डोळे गणपती बाप्पाचे. बघा गणपती बाप्पाचे डोळे केले. आपल्याला तो छोट्या छोट्या डोळ्यांनी बघत असतो बरं का गणपती बाप्पा. गणपती बाप्पाचं मुकुट किरीट करायचे. काय करायचे? किरीट. बघा दिसतोय का किरीट तुम्हाला? अंकिता ताई दिसतोय का तुम्हाला?
दिसतोय दिसतोय दिसतोय, बरोबर.
आता गणपती बाप्पाचं काय करतोय आपण? गंध काढतोय. काय काढतोय? गंध. आणि गणपतीच्या सोंडेवरती असं डिझाईन असतं बघा. तसं छोटीशी काडी घ्यायची आणि दाबाला खूप इथं ठेवा, या हातात ठेवा.
आणि हातामध्ये छोटासा मोदक.
गंध दिसतंय का हो?
अजून छोट आहे.
गणपती बाप्पाला जानवं घालूया.
सोंडेच्या खालून. खांद्यावर.
हे बाप्पाचं जानवं आहे. असतं की नाही गणपती बाप्पाला जानवं?
आपण इथे उंदीर मामा बनवला आहे आणि तो इथे गणपतीच्या इथे ठेवणार आहोत, कारण गणपतीच्या शेजारी कोण असतं? उंदीर मामा. आणि